आज आपण बनवणार आहे मटकी आणि बटाटा याचं रस्सा भाजी बनवणार आहे. ही मटकी आहे, भिजू घातली होती मी काल आणि रात्री आहे ना बांधून ठेवली. बघा छान मोड आली आहे बघा. यातले अर्धी बनवणार आहे, रस्सा भाजी बनवणार आणि अर्धी आहे ना उद्यासाठी ठेवणार आहे. ते आपण काढून घेऊया. छान मोड आल्यात ना. हे 2 वाटे आहेत, एवढे काढून घेतली आहे मी. याचा आपण रस्सा भाजी करणार आहे. साहित्य घेतलंय मी, 2 कांदे घेतले छोटे, अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय, सुकं खोबरं घेतलंय, अर्धा तुकडा आहे, कोथिंबीर, तीळ घेतले 2 चमचे, 1.5 चमचा जिरं घेतलंय आणि फोडणीसाठी साहित्य घेतलंय 1 टमाटा, 1 कांदा आणि कढीपत्ता. तर पहिला आपण आहे ना मटकी आणि मसाला भाजून घेऊया. गॅस चालू केलाय, पहिले आपण मटकी भाजून घेऊया. मटकी आपली चांगली भाजली, हो काढून घेऊया. त्याच्यात टाकूया थोडं तेल, कांदा टाकूया, खोबरं, सगळा मसाला मी एकदमच भाजून घेणार आहे. लसूण, अद्रक, मसाला आपला भाजलाय, त्याच्यात टाकूया तीळ, जिरं आणि धने. कढीपत्ता टाकलाय, तेल टाकूया आपण. 1 2, 3 चमचे तेल टाकलंय. कढीपत्ता चांगला आहे ना आपला, भाजू द्या. इकडे एक कांदा एक टमाटा आपण कापून घेतलाय, टाकूया एक कांदा. म्हणजे टाकूया हिंग, अर्धा चमचा हिंग टाकलाय. हिंग पण आपण टाकलाय. आता टाकूया मसाला जो बारीक करून घेतला होता ना तो. कांदा पण आपला चांगला भाजलाय. तो मसाला आपण झाकून ठेवूया. मसाला उठतो ना म्हणून झाकून ठेवायचा. आपण मसाला पहिला पण भाजून घेतला होता ना, तर टाकूया आपण मसाले. टमाटा पण टाकणार आहे, पण पहिले मसाले टाकूया. कश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, हे छोटे चमचे आहेत ना. गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, आपला घरगुती मसाला टाकूया आता. 1 2 3 आणि 4. 4 चमचे घरगुती मसाला टाकलाय. थोडं पाणी टाकूया. ते टाकूया आपण आता बटाटे. जो एक बटाटा घेतला होता ना तो. टमाटे, एक टमाटा कापून घेतलाय. इकडे पाणी पण ठेवले गरम करायला. आता टाकूया मोड. मोड आपण पहिले भाजून घेतले आहे ना.
आता टाकूया पाणी आपण, गरम पाणी आहे. एक आणि अर्धा तांबे पाणी ओतलंय. टाकूया मीठ चवीप्रमाणे. त्याला चांगलं उकळून घेऊया. झालं आपलं मटकीचं कालवण तयार, मटकी बटाटा कालवण तयार. हे बघा, छान तर्री आली दिसते. गॅस करूया बंद. झालं आपलं कालवण तयार.